दापोलीमध्ये पती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल करणाऱ्या नेहा निलेश बागकर हिनंच आपल्या पतीचा काटा काढल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनैतिक संबंधातून आपल्या प्रियकरासोबत तिनं पतीचा खून केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या खुनाप्रकरणी नेहा निलेश बागकर आणि तिचा प्रियकर मंगेश शांताराम चिंचघरकर यांना पोलिसांनी अटक केली आहे. सुरुवातीला या संदर्भात आपल्याला काहीच माहिती नाही असा अभिनय नेहा ही करत होती, परंतु पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि नेहा बागकरच मुख्य संशयित निघाली. निलेश बागकरची पत्नी नेहा आणि तिचा प्रियकर मंगेश याने निलेशला हर्णे बायपास इथं नेलं. त्या ठिकाणी त्याला मोठ्या प्रमाणावर दारू पाजली आणि तिथेच गळा आवळून त्याला ठार मारलं. तिथून त्यांनी चारचाकी गाडी काढली आणि त्यामध्ये निलेशचा मृतदेह ठेवला. त्यानंतर त्यांनी थेट पालगड गाठलं. पालगडमधील पाटीलवाडीमधील एका विहिरीमध्ये त्यांनी अंगावर तुटलेला लोखंडी पाटा बांधला आणि पाण्यामध्ये ढकलून दिलं. अतिशय हृदयद्रावक अशी ही घटना आहे, चीड आणणारी ही घटना आहे. या संदर्भात पोलिसांनी अतिशय वेगवान तपास करून दोघांना ताब्यात घेऊन चौकशी अंती गुन्हा दाखल करून अटक केली आहे. पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी या संदर्भातली माहिती पत्रकारांना दिली आहे.
दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बागकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती. पोलिसांनी त्यांच्या त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत, हरवलेली व्यक्ती आहेत, त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला. त्यानंतर पोलिसांनी काही C C T V footages तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्ती जे आहेत निलेश दत्ताराम बागकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्या संदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे. धन्यवाद.